आता काय असं बोललो, एक सर म्हणले लय चाबऱ्याने बोलतो र, कोण श्रीमंताचा म्हणून असं बोलतोस काय, लय जे हुशार आहे बोला, तुझ्या जन्मकाळीचा गुण आहे का, तुझा जन्म कधी झाला आहे? पोरगं म्हणलं माझा जन्म शुक्रवारी झालेला आहे. पण ते कार्टला विचित्र, ते म्हणतात सर तुमचा, सर म्हणले रविवारी झालेला आहे. ते म्हणलं हाट खोटं बोलतात, म्हणलं का, म्हणलं रविवारी सुट्टी असती ना. हे असले विचित्र लेकरं हो. अहो मी महाराष्ट्रात महाराष्ट्राच्या बाहेर फिरतो, मला सुद्धा एक दोन पोरांना फसवलं होतं. आता काय सांगा तुम्हाला, 1990-92ची गोष्ट असं, माझ्याकडे इंटर गाडी होती, जीप गाडी, DI गाडी असायची. रोड सोडून 1 किलोमीटर असा पांदीचा रस्ता होता आणि मला काल्याच्याच कीर्तनाला जायचं होतं. एक गायन वासरू असा आडवं उभा राहील, आम्ही हरण व्हायचो, ते गाय वासरू सारखा ना, ते पोरगा हानी नाशी काठी हातात घेऊन बघत आहे माझ्याकडं. त्याला म्हणलं ए पोरा हाण नाही ते गायन वासरू, दिसत नाही का माझी गाडी आलेली, कोणाचे ते गायन वासरू? ते म्हणतं गाय काय किंवा कोणाचे वासरू माहिती मला कोणाचं आहे. मी म्हणलं कोणाचं आहे, म्हणलं त्या गाईचं आहे. आणि मी म्हणलं हे मला कळत नव्हतं, आता काय एवढं लेकरं. अहो मी.